तर तिकडे गणेशोत्सवानिमित्त सध्या घरोघरी बाप्पा विराजमान आहेत. आज घरगुती बाप्पांसमोर सुद्धा उत्तम आरास केली जाते. Sindhudurg तील ओरोस जैतापकर कॉलनी इथल्या पाटील कुटुंबियांनी Vitthal भक्तीचा उत्कृष्ट आविष्कार केलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
तळ कोकणात आपण अ, गणपतीचे देखावे पाहतो. अगदी विविध देखावे जे आहेत ते आपण या Sindhudurgमध्ये पाहिलेले आहेत. अशाच ठिकाणी अ, ओरोस अ, जैतापकर वाडी आहे, त्या मी कॉलनीमध्ये आलेलो आहे आणि तिथे पाटील कुटुंबियाने हा जो गणपती केलेला आहे तो आपण अ, पाहतोय. या ठिकाणी अ, अगदी प्रति पंढरपूर जे आहे ते पंढरपूर आपण अ, अ, तशी प्रतिकृती जी आहे ती केलेली आपण पाहतोय. म्हणजे तिकडे अ, Vitthal रुक्मिणी मंदिराचं जे अगदी अ, Sant Namdev महाद्वार आहे हा जो आपण पाहतोय. त्यानंतर अ, Sant Namdev पायरी देखील ही अ, पाहतोय आणि पलीकडे इकडे जे या जे Vitthal रखुमाईचं जे मंदिर आहे ते मंदिर आपण हे पाहतोय. आणि हा जो आहे तो Vitthal रुक्मिणी मंदिराचा पश्चिम द्वार आहे. म्हणजे अगदी जशी दिंडी बाहेर निघते तशी आहे. आणि ही जी दिंडी आहे ती दिंडी अशी पूर्णपणे या इकडून चालत जाताना आपण पाहतोय. अगदी ती Sant Namdev पायरीच्या इथून ही दिंडी जाताना आपण पाहतोय आणि ही जी दिंडी आहे ती पूर्णपणे आता या मंदिरापर्यंत जाताना असं आपण बघतो. असा हा प्रतिकृती देखावा जो आहे तो आपण अं, केलेला पाहतोय. खरं तर हा देखावा कशा पद्धतीने केलाय तो आपण जे पाटील कुटुंबीय आहेत त्यांना आपण विचारणार आहे. अं, ताई, काय सांगाल, हा कशा पद्धतीने तुम्ही केलाय?
अ, नमस्कार. खरं तर अ, Vitthal रखुमाईचं मंदिर आम्ही इथं अ, त्याची प्रतिकृती आम्ही इथं निर्माण केलेली आहे. अ, गणपती आहे मध्ये बसवलेला, त्याच्या भोवती ही दिंडी फिरते आणि पाठीमागं आपल्या पंढरीचं अ, पांडुरंगाचं मंदिर आहे. तर इथे Sant Namdev पायरी केलेली आहे. हे संपूर्ण देखावा पुठ्ठ्यापासून बनवलेला आहे आणि हे जे अं, फिरताना दिंडी दिसते, हे जे Warkari आहेत ते स्वतः आम्ही मातीचे बनवलेले आहेत. त्याच्यावरती जे कपडे घातले, साड्या नेसवल्या, ते सगळे आम्ही स्वतः घरामध्ये नेसवलेले आहेत. गणपतीला जो फेटा घातलेला आहे किंवा जे धोतर नेसवलेलं आहे ते सुद्धा आम्ही घरी स्वतः बनवून ते घातलेलं आहे गणपतीला. त्यामुळे हे ह्याच्यामध्ये आम्हाला दहा दिवस गेले आणि आम्ही खूप आत्मीयतेने ह्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे मुलांनी एवढ्या आवडीनं ते केलेलं आहे की रात्र रात्र जागून दहा दिवस डोळ्याला डोळा नाही लागला, इत- कारण गणपतीचं आगमन होणार होतं आणि गणपतीच्या भोवती ही दिंडी आमची फिरणार होती. हे Vitthal आचं मंदिर जे आहे तिथलं आतलं गाभाऱ्यातलं दर्शन घेण्यासाठी ज्यावेळी वारी जाते म्हणून तो अं, Vitthal म्हणजे आत गाभाऱ्यातलं दर्शन आम्ही बाहेर मुखदर्शन म्हणून इथं वरती Vitthal आची मूर्ती अं, हे केलेली आहे, प्रतिष्ठापना केलेली आहे आणि आमचा ग- गणपती बाप्पा इथे विराजमान झालेला आहे. हे आमचं तिसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्ही जेजुरी केलं होतं, ह्या वर्षी आम्ही पंढरपूरचा देखावा केलेला आहे आणि सगळ्यांना पंढरपूरची वारी आम्ही घडवून आणलेली आहे. इतकंच मी ह्या आमच्या देखाव्याबद्दल सांगेन.
अ, नक्कीच. तर ह्या होत्या अ, पाटील ताई आणि कशा पद्धतीने हा जो देखावा आहे पंढरपूरचा प्रतिकृती हा त्यांनी सांगितलेला आहे. Camera person Akshay Guruprasad Dalvi, NDTV Marathi, Sindhudurg.